मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव. याच्यामध्ये नागपूर तूर बाजारभाव, त्याचबरोबर लातूर तूर बाजारभाव, त्याचबरोबर अमरावती तूर बाजारभाव, मलकापूर तूर बाजारभाव या ठिकाणी 8000 रुपयापर्यंत तूर बाजारभाव गेला आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या शहरातील आजचा तूर बाजारभाव. तूर बाजारमध्ये सर्वात महत्त्वाचं मार्केट जे आहे लातूर असेल, अमरावती तूर बाजारभाव, त्याचबरोबर विदर्भातील सर्व महत्त्वाच्या ठिकाणचे आजचे तूर बाजारभाव आहे. सर्वात आधी एक आनंदाची बातमी, निर्यात सुरू झाली आहे. त्याच्यामुळे आता तुरीचे दर जे आहे ते 12,000 13,000 रुपये होणार आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाचे बाजारपेठ जे आहे सोलापूर तूर बाजार 6400 ते 7300 रुपये बाजारभाव, 102 क्विंटल. लातूर मुरुड येथे तूर बाजारभाव 6700 ते 7000 रुपये. जालना तूर बाजारभाव 6700 ते 7200, अकोला 6400 ते 7700, अमरावती 6900 क्विंटल आवक 7000 ते 7500 रुपये, धुळे 4000 ते 6800 रुपये, जळगाव 6100 ते 6800 रुपये तूर बाजारभाव. त्याचबरोबर यवतमाळ 6400 ते 7200 रुपये. सर्वात आधी बघूया जळगाव या ठिकाणचा आजचा तूर बाजारभाव. 114 क्विंटल आवक आलेली आहे. 6100 रुपये सर्वात कमी दर, 6600 सरासरी दर, सर्वात जास्त दर जो आहे तो 6825 रुपये. जळगाव येथील तूर बाजारभाव मार्केट हे महत्त्वाचं मार्केट मानलं जातं. अकोला तूर मार्केटमध्ये आजच्या मितीला 2816 क्विंटल आवक आलेली आहे. 6445 क्विंटल प्रति कमीत कमी बाजारभाव, सर्वसाधारण दर 7700 रुपये. सर्वात जास्त दरसुद्धा अकोला तूर मार्केटमध्ये 7700 रुपये बघायला मिळतो. 7800 ते 8000पर्यंतसुद्धा येत्या काही दिवसामध्ये इथं बाजारभाव जाऊ शकतो. त्यानंतर देऊळगाव राजा येथील तूर मार्केट 11 क्विंटल आवक आलेली आहे. 6200 रुपये प्रति क्विंटल सर्वात कमी बाजारभाव, 7000 रुपये सर्वाधिक बाजारभाव, जास्तीत जास्त दर इथे मिळालेला आहे देऊळगाव राजा तूर मार्केटमध्ये 7167 प्रति क्विंटल. त्यानंतर मंठा येथील लाल जो काही तूर आहे इथं 39 क्विंटल आवक आलेली आहे. 6500 सर्वात कमी दर, सर्वसाधारण दर 6800 रुपये प्रति क्विंटल. जास्तीचा दर जो तुरीला मिळालेला आहे 7000 रुपये. मंठा मार्केट हे तुरीसाठी प्रसिद्ध असे मार्केट मानले जाते. हे सर्व मार्केट विदर्भ असेल, पश्चिम महाराष्ट्र, पूर्व महाराष्ट्र या ठिकाणचे मार्केट आहे. हिंगोली खानेगाव नाका या ठिकाणी तूर मार्केट जे आहे 51 क्विंटल आवक आलेली आहे. 6300 रुपये सर्वात कमी दर, सर्वसाधारण दर 6650 रुपये, तर जास्तीचा दर आहे 7000 रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रातील आजचा तूर बाजारभाव याच्यामध्ये महत्त्वाचे मार्केट पुणे तूर मार्केट, सोयाबीन तूर मार्केट जो आहे, त्याचबरोबर कांदा मार्केट याच्याविषयीचा आपला व्हिडिओ असतो. नागपूरमध्ये आज तुरीला असा विक्रमी उच्चांक मिळालेला आहे. 9000 रुपये सर्वात कमी दर, 10,500 सर्वाधिक दर, तर सर्वसाधारण दर जो आहे नागपूर तूर मार्केटमध्ये 10,163 रुपये आपल्याला बघायला मिळतो. येत्या काही दिवसामध्ये काही ठिकाणी 10,000 ते 12,000पर्यंतसुद्धा या सर्व जिल्ह्यांमध्ये तूर जाऊ शकते. याच्यामध्ये हिंगोली असेल, त्याचबरोबर यवतमाळ असेल, बीड असेल, वाशिम असेल, या सर्व ठिकाणी तुरीला उच्चांकी दर मिळणार आहे. तुरीच्या बाजारभावाचे महत्त्वाचे वैशिष्ट्य जर बघितले तर तुरीची आवक येत्या ठिकाणी घटती आहे. जळगावमध्ये तुरीचा बाजारभाव जर बघितला तर फक्त 3 क्विंटल लाल तुरीचा बाजारभाव जर बघितला तर 6700 रुपये बाजारभाव स्थिर आहे. आवक एकदम घटलेली आहे. जळगाव तूर मार्केटमध्ये मसावत या ठिकाणी 3 क्विंटल आवक फक्त लाल तुरीची आलेली आहे. इतर सर्व ठिकाणी सुद्धा जर 2 ते 3 बाजारपेठ जर सोडल्या, जालना असेल, अमरावती, तर सर्व ठिकाणी जे आहे तुरीचं मार्केट जे आहे वाढणार आहे, कारण आवक भरपूर ठिकाणी घटलेली आहे. अकोलामधील लाल तुरीला आजच्या मितीला 6400 रुपये सर्वात कमी दर, तर 7700 रुपये हा दर अकोला या ठिकाणी मिळालेला होता. सर्वसाधारण दर जो मिळाला 7700 रुपये. यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेचा विचार जर केला तर महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये सरासरी 7000 ते 8000पर्यंत बाजारभाव आहे. जालना 12 क्विंटल आवक आलेली आहे, 7100 सर्वात कमी बाजारभाव, तर 10,000 रुपये सर्वाधिक बाजारभाव जालना या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतो. जालना या ठिकाणी काळी तूर जी आहे 9200 रुपये बाजारभाव, सर्वात जास्त बाजारभाव आपल्याला बघायला मिळतो. जालन्याचा विचार जर केला तर 2 ते 3 दिवसामधून जालनाला सर्वात जास्त बाजारभाव आहे. वाशिम 900 क्विंटल आवक आलेली आहे, 6700 रुपये सर्वात कमी दर, तर 7500 रुपये सर्वाधिक दर वाशिम मार्केटमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. वाशिम तूर मार्केट हे महाराष्ट्रातील प्रसिद्ध तूर मार्केटपैकी एक मार्केट आहे. सरासरी दर इथं 7000 रुपये आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर बीड मार्केट, बीड मार्केटमध्ये 168 क्विंटल आवक आलेली आहे, 7000 रुपये सर्वात कमी दर, तर 7300 ते 7200 सरासरी दर बीड या ठिकाणी बघायला मिळतो. बीड हे जो मार्केट आहे, सोयाबीन असेल, कांदा असेल, त्याचबरोबर तूरसाठी सुद्धा बीड मार्केट, लातूर मार्केट, त्याचबरोबर माजलगाव मार्केट प्रसिद्ध आहे. त्यानंतर पुढचं मार्केट जे आहे जालना, पांढरा जो तूर आहे या ठिकाणी 2600 क्विंटल आवक आलेली आहे, 6000 रुपये सर्वात कमी दर, 7751 रुपये सर्वाधिक दर, तर सर्वसाधारण दर जो आहे तो सुद्धा 7551 रुपये आपल्याला पाहायला मिळतो. जालना असेल, बीड असेल, यवतमाळ असेल, वाशिम असेल, गडचिरोली असेल, नंदुरबार असेल, या सर्व ठिकाणी तुरीला चांगला प्रतिसाद आपल्याला बघायला मिळतो. मुरुम या ठिकाणी 238 क्विंटल आवक आलेली आहे, 7071 रुपये सर्वात कमी दर, 7570 रुपये सर्वात जास्त दर, तर सरासरी दर या ठिकाणी 7570 रुपये आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर महाराष्ट्रातील मलकापूर तूर मार्केट या ठिकाणी 3626 क्विंटल आवक आलेली आहे, 6900 रुपये सर्वात कमी दर, 7640 सर्वात जास्त दर, तर सरासरी दर आपल्याला 7600 मलकापूर या शहरामध्ये आज पाहायला मिळतो. हे होते महाराष्ट्रातील काही ठिकाणचे महत्त्वाचे तूर बाजारभाव. याच्यामध्ये जे काय आपले पश्चिम महाराष्ट्र असेल, पूर्व महाराष्ट्र असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, या सर्व ठिकाणचे बाजारभाव येत्या काही दिवसामध्ये तुरीचा बाजारभाव हा गगनाला भिडणार आहे. 10,000, 12,000, 13,000पर्यंत बाजारभाव जाणार आहे. कारण तुरीला महाराष्ट्र सोडून महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा चांगले बाजारभाव मिळत आहे. त्याचबरोबर मागणी मोठी असल्यामुळे पुणे असेल, मुंबई असेल, त्याचबरोबर इंदोर असेल, त्याचबरोबर गुजरात असेल, या सर्व ठिकाणी चांगली मागणी तुरीला येत्या काही दिवसांमध्ये मिळत आहे. परिणामी तुरीचे बाजारभाव हे 100% वाढणार आहे. महाराष्ट्रात 10,000, 12,000, 13,000पर्यंत सुद्धा आपल्याला काही ठिकाणी बाजारभाव जाणतील अशी शक्यता व्यापारी वर्ग असेल, त्याचबरोबर जे काही आपल्या तूर व्यावसायिक आहे त्या तूर व्यावसायिकांनी वर्तवली आहे. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये तुरीला 12,000, 13,000 रुपये सोन्याचे बाजारभाव मिळणार आहे. महाराष्ट्रातील सरासरी बाजारभावाचा विचार जर केला तर आजच्या मितीला महाराष्ट्रात काय सरासरी बाजारभाव आहे हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. सरासरी 70.5 तुरीला बाजारभाव आहे. सर्वाधिक दर मिळालेला आहे 7300 माजलगाव या ठिकाणी. सर्वात कमी बाजारभाव जळगाव या ठिकाणी 7000. अचलपूरचे बाजारभाव जर बघितले तर 72 रुपये, अहमदनगर तूर मार्केट 71 रुपये, अमरावती तूर मार्केट 73 रुपये, अंजनगाव 71 रुपये, बार्शी 70 रुपये, बीड 70 रुपये, इंदापूर 67 रुपये, जळगाव तूर मार्केट 66 रुपये, जालना तूर मार्केट 68 रुपये, माजलगाव तूर मार्केट 73 रुपये, नांदगाव 66 रुपये, वणी 71 रुपये. हे होते महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणचे आजचे तूर मार्केट. याचबरोबर सरासरी बाजारभाव जर बघितला तर जिंतूर या ठिकाणी 7151 रुपये सरासरी बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर परतूर 7150 रुपये बाजारभाव, त्याचबरोबर नांदगाव 6990 रुपये. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे तूर मार्केट. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमच्या किसान मित्र चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व कमेंट करून कळवा की आपल्या परिसरात आजचा तूर मार्केट काय आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल आम्ही आपले सहर्ष स्वागत करत आहोत. धन्यवाद मित्रांनो.